नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे आपल्या पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपल्याला जर दुग्ध व्यवसायामध्ये सक्सेस मिळवायचे असेल, यशस्वी व्हायचे असेल दुग्ध व्यवसायात, तर आपल्याकडे असणारी जी गाय असेल किंवा म्हैस असेल ही विल्यानंतर साठ ते नव्वद दिवसाच्या आतमध्ये ती गाभण गेली पाहिजे, तरच आपला दुग्ध जो धंदा आहे तो फायद्याचा राहतो. दुधाचे दर कितीही कमी असले तरीसुद्धा तुमच्याकडील गाय किंवा म्हैस हे प्रत्येक वर्षाला जर एक वासरू देत असेल तर तुमचा दुग्ध व्यवसाय कधीच तोट्यात जात नसतो. म्हणून आपली गाय साठ ते नव्वद दिवस किंवा पंचेचाळीस ते नव्वद दिवसात गाभण घालवणे म्हणजे यशस्वी दुग्ध व्यवसायाची ती एक सिक्रेटच आहे असे म्हणायला काय हरकत नाही. पण आपण फक्त दुधाचे उत्पादन कसे वाढेल, दूध कसे वाढेल त्या जनावराचे याच्याकडे जास्त फोकस करतो. त्यामुळे जनावराच्या हेल्थवर जो परिणाम होतो त्यामुळे ती जनावरे रिपीट ब्रिडिंग ब्रिडिंगमध्ये जाणे, त्याचबरोबर वेळेवर न माझावर येणे या समस्या आपल्याला बघायला मिळतात. म्हणून आज मी या व्हिडिओमध्ये आपली गाय किंवा म्हैस विल्यानंतर पंचेचाळीस ते नव्वद दिवसात परत माझावर आणून गाभण घालवण्यासाठी तो प्रोटोकॉल बघण्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर पशुपालक माझा मित्र या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल हे जे बटन आहे ते दाबा, म्हणजे माझे जे नवीन व्हिडिओ आहेत ते तुम्हाला लगेच बघायला मिळतील. तर मित्रांनो, आपली गाय ही पंचेचाळीस ते नव्वद दिवसात परफेक्ट प्रेग्नेंट करण्यासाठी आपण काय करायचे की सुरुवातीला ती विल्यानंतर साधारण आठ ते दहा किंवा पंधरा दिवसाच्या दरम्यान तिचे एखाद्या चांगल्या औषधाने डिवर्मिंग करून घ्या. आणि त्याच्यानंतर दुसरा विषय म्हणजे एखाद्या ब्रँडेड कंपनीचे मिनरल मिक्सचर त्या गाईला चालू ठेवावे. या गोष्टी नॉर्मल आहेत पण खूप महत्त्वाच्या आहेत. विल्यानंतर त्या गाईचा झार किंवा वार हा पूर्णपणे पडलेला आहे का ते आपण लक्षपूर्वक बघणे आवश्यक आहे. वार पडला असेल तर उत्तमच आहे, जर पडला नसेल तर डॉक्टरांना बोलावून योग्य तो उपचार करून घ्यावा. त्यानंतर आपली गाय विल्यानंतर बरोबर तीस दिवसांनी त्या गाईच्या गर्भाशयाची तपासणी करून घ्यावी. म्हणजे तुमच्या डॉक्टरांना बोलवून गर्भाशयाची साईज आहे ती नॉर्मल साईज झालेली आहे का हे तपासणे महत्त्वाचे आहे. कारण काही केसमध्ये थोडा बहुत वार जरी राहिला तरी फायब्रोसिस होण्याची शक्यता असते. त्यामुळे एक महिन्याने आपल्या गाईचे जे गर्भाशय आहे ते नॉर्मल साईजला आले आहे का ते तपासून बघणे गरजेचे आहे. त्यानंतर थोडे बहुत जरी इन्फेक्शन असो किंवा नसो, पहिल्याच सिमेनला गाभण आपली गाय राहण्यासाठी त्या गाईला युट्रोवेट किंवा मायरॉन या गोळ्या दररोज वीस अशा सलग वीस दिवस आपल्याला खाऊ घालायचे. याने काय होईल की गाईच्या गर्भाशयात थोडेही इन्फेक्शन राहणार नाही, तिचा बळस एकदम काचेसारखा स्वच्छ पडतो.
आता या गोळ्या गाईचा वार पडला नसेल तर विल्यापासूनच आपल्याला चालू करायचे आहे आणि बरोबर वीस दिवस खाऊ घालाव्या. आणि वार पडला असेल तर विल्यानंतर तीस दिवसांनी चालू कराव्या. सलग वीस दिवस दररोज वीस गोळ्या खाऊ घाला. तुम्ही कोणत्याही गोळ्या वापरू शकता, युट्रोवेट वापरा किंवा मायरॉन वापरा, दोन्हीचा अतिशय चांगला असा रिझल्ट आहे. त्यानंतर तुम्ही त्या गाईला चांगले मिनरल मिक्सर देत असाल तर उत्तमच आहे, आणि जर देत नसाल तर कोणत्याही ब्रँडेड कंपनीचे मिनरल चालू करावे. त्यानंतर गाय वेल्यानंतर बरोबर पंचेचाळीस ते साठ दिवसांनी ती गाय माझावर नाही आली तर त्या गाईला ट्रेस मिनरल चालू करणे आवश्यक असते. तुम्ही जे मिनरल देता ते नॉर्मल मिनरल असते. मार्केटमध्ये स्पेशल असे ट्रेस मिनरल मिळते, त्याचं नाव जर म्हटलं तर एन्ट्रॉन कंपनीचंही ट्रेस मिनरल मिळतं आणि बऱ्याच कंपनीचे ट्रेस मिनरल आहेत. सर्व याच्यामध्ये मायक्रो मिनरल्स असतात आणि यांचा डोससुद्धा खूपच कमी असतो, फक्त पन दहा ते पंधरा gram per day per head एवढा डोस असतो. जर तुम्हाला समजा हे ट्रेस मिनरल नाही मिळालं काय हरकत नाही, अगदी सोपं उपाय तुम्हाला सांगतो की ट्रेस मिनरलच्या गोळ्या मार्केटमध्ये मिळतात, त्या सहज तुम्हाला उपलब्ध होतील, त्या तुम्ही वापरले तरी चालते. याचासुद्धा चांगला रिझल्ट आहे. आणि याच्यामध्ये जर म्हटलं तर सायक्लोमिन सेवन या नावाने एक ट्रेस मिनरलच्या गोळ्या येतात, त्या तुम्ही वापरू शकता. या गोळ्यामध्ये बरेच ट्रेस मिनरल आहेत, जसं की कॉपर हा घटक असतो, कोबाल्ट असते, आयोडीन असते, आयर्न असते, मॅग्नीज असते, सेलेनियम आणि झिंक. ही सर्व ट्रेस मिनरल या सायक्लोमिन गोळ्यामध्ये योग्य मात्रेमध्ये असतात. या गोळ्या जर तुम्ही दररोज म्हणजे या गोळ्या दररोज दोन याप्रमाणे सलग वीस दिवस आपल्या वेलेल्या गाईला पंचेचाळीस दिवसानंतर खाऊ घालायच्या आहेत. तुम्हाला समजा या सायक्लोमिन गोळ्या नाही उपलब्ध झाल्या तर तुम्ही दुसऱ्या कोणत्याही कंपनीच्या ट्रेस मिनरलच्या गोळ्या वापरू शकता, जसे की ॲग्रीमिन आय असेल, ही सुद्धा एक चांगले गोळे, याला सुद्धा एक चांगला रिझल्ट आहे. किंवा मिनोटास एक्स एल असेल, यासुद्धा गोळ्या एकदम चांगल्या आहेत. मी फक्त ब्रँडेडच नावं तुम्हाला सांगतो जेणेकरून तुम्हाला रिझल्ट येईल. या गोळ्यापैकी कोणतीही तुम्ही वापरू शकता. आता या ज्या दोन प्रकारच्या गोळ्या आहेत, ॲग्रीमिन आय व मिनोटास एक्स एल, या एका पॅकेटमध्ये सात गोळ्या येतात. याचा डोस हा दररोज एक गोळी असा आहे आणि सायक्लोमिनचा दररोज दोन गोळी. पण आपण या गोळ्या सलग चौदा ते एकवीस दिवस त्या गाईला खाऊ घालाव्या. त्या दरम्यान जर ती गाय माझावर आली तर तिला आपण ए आय करावे किंवा भरवून घ्यावे. आपली गाय माझावर आल्यानंतर जरी भरवली या दरम्यान गोळ्या चालू असताना किंवा ए आय केले तरी त्या गोळ्या तुम्ही चालू ठेवणे आवश्यक असते किंवा ठेवाव्या, काही प्रॉब्लेम होत नाही.
कारण काय होईल की आपली गाय लगेच गाभण राहील, ते रिपीट होणार नाही. आणि जर समजा चुकून काही कारणास्तव म्हणजे सिमेंटचं टायमिंग चुकलं असेल किंवा बाकीचे इतर कारणास्तव जरी रिपीट माझ्यावर आली तरी ज्यावेळेस पुढचा माज येईल त्यावेळेस त्या माजाला आपण तिला भरवायचं नाही. तिच्या गर्भाशयात डॉक्टरकडून औषध सोडून घ्यावे आणि मायरॉन किंवा युट्रोविट या गोळ्या सलग दहा दिवस दररोज दहा याप्रमाणे खाऊ घालाव्या. कारण जर रिपीट झाली आणि त्यातच आपण जर सिमेंट सोडलं तर परत अजून इन्फेक्शन वाढेल. त्यामुळे एकदा गाय रिपीट आली तर तिला औषध सोडावे. ह्या युट्रोवेट किंवा मायरॉन गोळ्या दररोज दहा सलग दहा दिवस द्यायचे आहेत आणि परत पुढच्या माजाला ती आपली गाय शंभर टक्के गाभण राहत असते. म्हणजे विल्यानंतर साठ ते नव्वद दिवसात ती बरोबर गाभण राहिली आणि आपल्याला त्या गायीपासून प्रत्येक वर्षाला एक वासरू मिळते. आपला दुग्धव्यवसाय फायद्याचा फायद्याचा होतो. अशा प्रकारे आपण प्रोटोकॉल लावा. एकदम चांगला हा प्रोटोकॉल आहे. या प्रोटोकॉलने तुमच्या गोठ्यातील प्रत्येक गाय वर्षाला एक वासरू तुम्हाला देईल मित्रांनो. तसं बघायला गेलं तर बरेच पशुपालक काय करतात की हा प्रोटोकॉल त्यांना माहीत नसल्यामुळे गाय माझावर आली की भरवणे, गाय माझावर आली की भरवणे, इन्फेक्शन आहे का नाही बघत नाहीत, डॉक्टर गडबडीत येतात नाही, सिमेंट सोडून जातात. अशा केससुद्धा बऱ्याच असतात की सहा वेळा भरवले, सात वेळा भरवले, आठ वेळा भरवले तरी गाभण राहत नाही. मग अशा गायींसाठी सुद्धा हा प्रोटोकॉल तुम्ही लागू वापरू शकता. याने सुद्धा एक चांगला रिझल्ट येतो आणि तुमची रिपीट ब्रिडिंगची गाय बरोबर साईडला निघून प्रेग्नेंट राहील. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या इतर पशुपालक मित्रांना शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.